हाय सगळ्यांना, गुड मॉर्निंग. तर बघा आज एकादशी आहे, तर मस्त अशी देवपूजा पण झालेली आहे बघा छानपैकी. सकाळी सकाळी लवकर देवपूजा केली की असं मस्त असं फ्रेश आणि प्रसन्न वाटतं बघा. बघा देवाला नैवेद्य पण ठेवलाय. इकडं आज एकादशीच्या पापड्या तळल्यात छानपैकी. बघा बटाट्याचं पापड त्या दिवशी केलेलं, या शाबूच्या पापड्या आहेत. इकडे शेंगदाणे भाजले छानपैकी. इथं भगर केली बघा. बघा आमची चिऊ आज अण्णा आल्यात आमच्या घरी. चिऊ कशी बसली अण्णांबरोबर बघा. छानपैकी जेवण पण केलं तिनं अण्णांबरोबर.
आता काढ इकडं बघ. दीदी इकडं थोडा हस एक बार हस. तिकडं तिकडं बघून हस. हसली हसली.
चिऊ नाही भेट अण्णाला आमच्या, पण चिऊ बसते अण्णापाशी जाऊन, हाय का नाही चिऊ? गप्पा पण मारते अण्णांबरोबर, काय करता तुम्ही काय नाही, हाय का नाही चिऊ?
हा, मग.
तर बघा आता पावणे बारा वाजल्यात सकाळच्या. छानपैकी असं उन्हाचं वातावरण नाही आज जास्त, आबाळ आलंय असं. झाल्या बघा आमच्या पापड्या, पातील पण आणलं, भिजवून पण ठेवलं छानपैकी. तर बघा कसा वाटला व्हिडिओ सांगा कमेंट करून. व्हिडिओ आवडला तर
नक्कीच लाईक
अजून शेअर करा आणि
करा.
चला बाय.